एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा. टू व्हीलर टॅक्सी बंद, टू व्हीलर टॅक्सी बंद,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
टू व्हीलर टॅक्सी बंद.
झालीच पाहिजे.
हम सब. सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची. बघा, आपण इथं जरी असो तर आपला आवाज आहे ना सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे.
जिसकी मॅजॉरिटी जास्ती तेवढं पोचील आवाज.
टू व्हीलर टॅक्सी बंद,
झालीच पाहिजे.
टू व्हीलर टॅक्सी बंद.
झालीच पाहिजे.
कल्याणकारी महामंडळाची अंमलबजावणी, कल्याणकारी महामंडळाची अंमलबजावणी हम सब, हम सब.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा.
ओला उबेर रॅपिडो ॲग्रिगेटर कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
ओला उबेर रॅपिडो ॲग्रिगेटर कायदा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
हम.